नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुंबई विद्यापीठातील विविध पदासाठी करा दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया बातमी सविस्तरपणे. मुंबई विद्यापीठातील विविध शैक्षणिक पदाच्या भरती प्रक्रियेसाठी अर्ज सादर करण्याचा अंतिम मुदत मिळाली असून त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांनी दिलासा मिळालेला आहे. विद्यापीठ प्रशासनाने प्रसिद्ध केलेल्या सुधारित अधिसूचनेनुसार अधिष्ठाता, प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, उपग्रंथपाल तसेच सहाय्यक प्राध्यापक व सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठीचे ऑनलाईन अर्ज आता दोन जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजतापर्यंत सादर करायचे आहेत. विद्यापीठाने यापूर्वी चार नोव्हेंबर रोजी जारी केलेल्या दुरुस्ती अधिसूचनेनुसार आणि तीन डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या पुढील सूचनेनुसार या सर्व पदासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख अठरा डिसेंबर अशी निश्चित करण्यात आलेली होती. मात्र भरती प्रक्रियेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराकडून प्राप्त झालेल्या सूचनांचा तसेच काही प्रशासकीय बाबींचा सखोल विचार करून ही मुदत आता दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, असे विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.